नमस्कार, Sheetal Recipe Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपली थाळी पाहूया उपवासाची. तर वरईची भाकरी केलेली आहे, दाण्याची आमटी केलेली आहे, परत वरईचा भात, भेंडीची भाजी. भेंडीची भाजी ही माझ्या यूट्यूब चॅनलला मी अपलोड केलेली आहे, भेंडी कशी करायची ते. आणि आता ही उपवासाची भेंडी आहे, फक्त त्यावेळी जिरं आणि लाल तिखट टाकून फ्राय केलेली आहे, थोडीशी कडक, आणि दाण्याचा कूट घातलेला आहे. तर आपल्याला थोडंसं काकडी पण लागेल, काकडी आहे. वरईचा भाताची पण माझ्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेली आहे, वरई भात कसा करायचा ते. आपण आषाढी एकादशीच्या निमित्तानं मी थाळी दाखवली होती, तर त्याच्यामध्ये मी वरईचा भात कसा करायचा तेही तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तुम्ही दोन्ही रेसिपी, शेंगदाण्याची आमटी आणि वरईचा भात याची ही दोन्ही रेसिपी माझ्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेली आहे Sheetal Recipe Marathi ला. तुम्ही नक्की श पाहू शकता आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता ही आपली रेडी झालेली आहे थाळी. तर रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर नक्की लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.